सावनेर तालुक्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चणकापूर कॉलनीतील ब्लॉक क्रमांक चौवेचाळ चा मुख्य जिना मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास कोसळला. सुदैवाने कोणीही संपर्कात आला नाही, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु गोपाळ कुर्वे यांनी शिडीखाली बांधलेल्या शेडमधील एक मोटारसायकल आणि पार्किंग शेडमध्ये उभी केलेली सायकल चकनाचूर झाली. मिळालेल्या माहितीनुसार ब्लॉक क्रमांक चौवेचाळ मध्ये एकूण आठ क्वार्टर असून यामध्ये एकच वेकोली कर्मचारी रणजित कावडे कुटुंब एकत्र राहत असून एक क्वार्टर काही दिवसापासून जीर्ण अवस्थेमुळे रिकामे आहे. उर्वरित सहा क्वार्टरमध्ये सिद्धार्थ वानखडे, सुनील गोने, अजमत शेख, गोपाल कुर्वे, साबरा बानो हे आपल्या कुटुंबासह बेकायदेशीरपणे राहतात. घटनेच्या वेळी सिद्धार्थ वानखेडे, सुनील गोने हे आपल्या कुटुंबासह वरच्या क्वार्टरमध्ये होते आणि अजमत देखील उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच खापरखेडा पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक कांक्रीटवार यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचून अग्निशमन दलाच्या वाहनाला पाचारण करून वरच्या मजल्यावर अडकलेल्या पाच जणांना सुखरूप खाली उतरवले. डब्ल्यू सी एलने संपूर्ण ब्लॉक काळ्या यादीत काळ्या यादीत टाकला आहे. या ब्लॉकमध्ये डब्ल्यू सी एल कडून कोणतेही काम केले जात नाही. विभागाने रहिवाशांना अनेक पत्र दिले आहेत की क्वार्टर रिकामे करावे, तरीही ते तेथे अवैध रूपाने राहत आहेत. अपघात झाला तर त्याची जबाबदारी राहील असेही निवेदन करण्यात आले. वलनी, सिलेवाडा, चणकापूर कॉलनी येथील काळ्या यादीत असलेल्या क्वार्टरमध्ये नागरिक आपला आणि कुटुंबियाचा जीव धोक्यात घालत आहे. काळ्या यादीतील क्वार्टर कुणी पाहिल्यास त्याचा आत्मा हादरतो. छताचे प्लास्टर पडले आहे, सळाखी झुलत आहेत, बाहेर प्रसाधनगृह गुदमरलेले आहे, खिडकीचे दरवाजे लटकलेले आहेत, तरीही लोक कुटुंबासह राहतात. पावसाळ्यात पाणी साचल्याने छताचा भार वाढतो आणि काही अनुचित प्रकार घडल्यास जीवित आणि वित्तहानी निश्चित होणे आहे. या घटनेची माहिती पंचायत समिती सदस्य राहुल तिवारी यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यास मदत केली. तसेच प्रशासनाकडे तात्काळ राहणाऱ्या कामगारांच्या कुटुंबियांच्या राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.